नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Vita येथील शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी व आंतरराष्ट्रीय दर्जाची फिशर इंडिया कंपनी यांच्यामध्ये काही दिवसांपूर्वी झालेल्या करारानुसार देशभरातील गलाई बांधव व सोने व्यावसायिकांना त्यांच्या व्यवसायाच्या वृद्धीसाठी आणि सुरक्षेसाठी अत्याधुनिक सोने टंच तपासणी मशीन उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या करारानुसार आज संस्थेचे सभासद असणाऱ्या गलाई बांधवांना या मशीनचे वाटप करण्यात आले. संस्थेचे संस्थापक स्वर्गीय प्रतापशेठदादा साळुंखे हे स्वतः गलाई व्यावसायिक होते. गलाई बांधवांच्या सहकार्यानेच ते शिवप्रताप मल्टीस्टेटची भक्कम पायाभरणी झाले. कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे चेअरमन शेखर साळुंखे व कार्यकारी संचालक ॲडव्होकेट विठ्ठल साळुंखे यांनी गलाई बांधव व सोने व्यावसायिकांना जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन केले. आजच्या आधुनिक काळानुसार सोन्याची शुद्धता तपासणे आणि ग्राहकांना विश्वासार्ह सेवा देणे ही प्रत्येक व्यावसायिकाची जबाबदारी आहे. या मशीनमुळे गलाई व सोने व्यवसाय अधिक सुरक्षित, पारदर्शक आणि विश्वासार्ह होणार असून सभासदांना स्पर्धात्मक ताकद मिळणार आहे व त्यांचे व्यवसायात यामुळे वाढ होऊन उत्पन्न वाढणार आहे. यावेळी उपस्थित गलाई बांधवांनीही समाधान व्यक्त करून सांगितले की आजच्या परिस्थितीत ही मशीन व्यवसायासाठी अत्यावश्यक ठरले. शिवप्रताप मल्टीस्टेटने ही सुविधा उपलब्ध करून दिल्यामुळे आमच्या व्यवसायाला नवे बळ मिळाले. तसेच ग्राहकांचा विश्वास टिकवण्यास आणि वाढविण्यासाठी ही योजना अत्यंत मोलाची ठरते. शिवप्रताप मल्टीस्टेट व फिशर इंडिया यांच्या संयुक्त उपक्रमामुळे गलाई बांधव व सोने व्यावसायिकांना आधुनिक तंत्रज्ञानाची जोड मिळाली असून त्यांचे व्यवसाय अधिक सुरक्षित, पारदर्शक व प्रगतिशील होणार आहेत. या कार्यक्रमात संस्थेचे व्हाईस चेअरमन हनुमंतराव सपकाळ, कार्यकारी संचालक विठ्ठलराव साळुंखे, सभासद अधिकारी व गलाई बांधव अमोल भोसले, भागलपूर निलेश जाधव, नागपूर प्रदीप शिंदे, गुजरात विशाल शिंदे, आंबेगाव बुद्रुक मनोज पाटील, राजस्थान इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संस्था आणि फिशर इंडिया कंपनी यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्या भागातील भारतभर विखुरलेले जे गलाई व्यावसायिक आहेत त्यांना फिशर कंपनीचं टंच मशीन त्यांच्या व्यवसायासाठी आपण आज त्यांना कर्ज पुरवठा करून आपण देत आहोत. त्याचा हा कार्यक्रम आज संपन्न होत आहे. सर्वप्रथम आपण जे सर्व विविध मीडियाचे प्रतिनिधी आलात त्या सर्वांचं, त्याबरोबर माझे सर्व गलाई व्यावसायिकांचं, आमच्या संस्थेच्या कर्मचाऱ्यांचं सर्वांचं या कार्यक्रमामध्ये मी स्वागत करतो. खरोखरच आज मला आनंद होत आहे, कारण संस्थेचे संस्थापक प्रताप शेठदादा साळुंखे यांनी आपलं जे विश्व निर्माण केलं ते पूर्ण गलाई व्यावसायिकांच्या निर्माण केलं. या संस्थेची स्थापना मुळातच जे पहिले गलाई व्यावसायिक होते हे सर्व लोक एकत्रित येऊन 2002 साली या संस्थेची स्थापना केलेली आहे. म्हणजे या संस्थेचं मूळ पाहायला गेलं तर हे गलाई व्यावसायिक आहे. आणि दादांचं पहिल्यापासूनच या व्यवसायाला चालना देण्यासाठी संस्थेची सर्व कामकाजाची पद्धत असेल, मदत करण्याची पद्धत असेल, सातत्याने दादांनी माझा गलाई व्यावसायिक हा वाढला पाहिजे, त्याला व्यवसायाला कर्ज पुरवठा मिळाला पाहिजे या हेतूने दादांनी खरं तर संस्थेचं कार्य करीत राहिले. आता काळाबरोबर बदललं पाहिजे. गलाई व्यवसाय हा पूर्णपणे बदलला आहे, टेक्नॉलॉजी बदलत चाललेली आहे. जुना पारंपरिक पद्धतीचा गलाई व्यवसाय राहिलेला नाही आणि ज्या वेळेला टेक्नॉलॉजी बदलत असते, व्यवसायाचं स्वरूप बदलत असतं, त्यावेळेला निश्चितच भागभांडवलाची गरज पडत असते. आणि हीच गरज ओळखून आज शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था हे त्या स्वरूप बदलण्यासाठी त्यांना प्रत्येक ग्राहकांना, प्रत्येक गलाई व्यावसायिकाला आज टंच मशीनची गरज आहे आणि ती गरज पूर्ण करण्यासाठी अर्थसहाय्य करण्याच्या दृष्टीनं संस्थेनं पाऊल उचललेलं आहे. आणि पाऊल उचलत असताना एका चांगल्या कंपनीशी करार करणं गरजेचं आहे, कारण बऱ्याच कंपनी या टंच मशीनमध्ये आहेत, परंतु अशी आम्हाला कंपनीची गरज होती की जी विक्री तर करेल पण विक्री पश्चात सेवा पण देईल आणि त्यांच्या संपूर्ण जे टेक्नॉलॉजी आहे त्यामध्ये निश्चित चांगल्या पद्धतीनं भर घालेल, अशा पद्धतीने आम्हाला कंपनीची गरज होती. त्याची निवड करता आम्हाला फिशर कंपनीने त्यासाठी होकार कळवला आणि आम्ही सुद्धा त्यांचा संपूर्ण अभ्यास केला. वेळच्या वेळी त्यांची सर्व्हिस चांगल्या पद्धतीने जागेवरती जाऊन मिळते, ग्राहकांना चांगल्या पद्धतीनं ते सहकार्य करतात, या दृष्टीनं आम्ही त्यांच्याशी करार केला आणि आज आम्ही पहिले मशीन वाटप कार्यक्रम करत आहोत. प्राथमिक स्वरूपात आज आम्ही 4 ते 5 ग्राहकांना आज कर्ज वाटप करणार आहोत, परंतु ही जी स्कीम आहे ती सर्व गलाई व्यवसायासाठी खुली आहे. भारतभर जे विखुरलेले गलाई व्यावसायिक आहेत त्या प्रत्येक ग्राहकासाठी ही स्कीम सुरू आहे. प्रत्येकाला आपल्या गलाई व्यावसायिकांना मोठ्या प्रमाणात अडचण होते, आपण गाव सोडून गेलेलं असतं, प्रॉपर्टी इकडं असते आणि आपण कुठल्या तर राज्यामध्ये किंवा कुठल्या तर मोठ्या शहरामध्ये काम करत असतो आणि तिथल्या ओळखी किंवा तिथं कागदपत्र, तिथलं मॉर्गेज करणं त्यांना शक्य नसतं आणि ही त्यांची जी गरज आहे हे ओळखून शिवप्रताप संस्थेने गलाई व्यावसायिकांना मदत करण्याचं ठरवलं आणि हे टंच मशीन देण्याचं ठरवलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं हे मशीन आहे, त्याबद्दल मी सांगायची गरज नाही, कारण आपण सर्वजण त्यात जास्त ज्ञानी आहात, आपल्याला संपूर्ण माहिती असते. आणि निश्चितपणाने इथून पुढच्या काळात सुद्धा जितक्या मागण्या येतील, जितक्या ग्राहकांच्या मागण्या येतील, जितक्या गलाई व्यावसायिकांच्या मागण्या येतील, तितक्या मागण्या प्रसंगी थोडंफार मागं पुढं करून सुद्धा आम्ही कर्ज प्रकरण करण्याची तयारी ठेवलेली आहे. आणि संपूर्ण भारतभर जेवढे गलाई व्यावसायिक विखुरले ते सगळ्यांना कर्ज पुरवठा करून मशीन देण्याची ग्वाही या निमित्तानं आम्ही देतो आहोत. आणि पुन्हा एकदा मी सगळ्यांचा आभार मानतो आणि सर्व गलाई व्यावसायिकांना आव्हान करतो, आपण तातडीने संस्थेशी संपर्क साधावा आणि ह्या मशीनसाठी कर्ज प्रकरणासाठी आपण अर्ज करावे. आपल्याला तातडीनं आपल्याला कर्ज पुरवठा केला जाईल. आपल्याला आपल्या व्यवसायाचं स्वरूप बदलण्यासाठी, आधुनिकीकरणासाठी संस्था नेहमी आपल्या पाठीशी राहील अशी या निमित्तानं ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री.
Laxman Patil, 7 Star News, Vita.